राज्य सरकार आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या ढिसाळ कारभारामुळेच इंद्रायणी नदी वारंवार फेसाळत जात असल्याची टीका संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर समितीच्या विश्वस्तांनी केली. वारकऱ्यांच्या जीवाशी खेळ होऊ नये म्हणून वारीपूर्वी इंद्रायणी नदीमध्ये शंभर क्युसेक पाणी सोडावं अशी मागणीही विश्वस्तांनी केली आहे. याच मुद्द्यावर विश्वस्त योगी निरंजननाथ यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी. पाहुयात.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा अवघ्या सहा ते सात दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. या पालखी सोहळ्यामध्ये लाखोच्या संख्येने वारकरी या आळंदीमध्ये येतात आणि इंद्रायणीमध्ये पवित्र स्नान करून आपली वारीला सुरुवात करतात. परंतु आज जर इंद्रायणीची परिस्थिती बघितली, ती अत्यंत दयनीय अशी परिस्थिती झालेली आहे. इंद्रायणीमध्ये मैला मिश्रित व केमिकलयुक्त पाणी सोडण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत या ठिकाणी मंदिराचे प्रमुख विश्वस्त आहेत, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे योगी निरंजननाथजी. काय सांगाल, खूप मोठं दुर्भाग्य म्हणावं की आज इंद्रायणीची अवस्था अक्षरशः ती रडते की त्याच्यामध्ये तिची अशी अवस्था झाली जी जणू गटारगंगा झाली. कसं बघतात याकडे?
इंद्रायणी ही नुसती नदी नाही, ती धर्मप्रवाह आहे. आम्ही जेव्हा वारकरी संप्रदायाचा आळंदी तीर्थक्षेत्राचा उल्लेख करतो तेव्हा तेव्हा आम्हाला इंद्रायणीचं जल हे प्रत्यक्ष ज्ञानोबाराय महाराजांच्या पदस्पर्शाने, पावन स्पर्शाने झालेलं तीर्थ आहे. या पहिले देखील अनेकोत्तम सामाजिक संघटना असतील, आळंदीकर ग्रामस्थ असतील, स्वतः ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीद्वारे असेल, वारंवार याचा आपण पाठपुरवठा करतोय की कुठेतरी शासनाने, सरकार यंत्रणेने यावर उपाययोजना करावी. मागल्या कार्तिकीच्या उत्सवात देखील हाच प्रकार घडला की उत्सवाच्या दोन दिवसांअगोदर अनेकोत्तम घोषणा झाल्या, अनेकोत्तम मिटिंग झाल्या, परंतु परत इंद्रायणी फेसाळली. आताची परिस्थिती इतकी हृदयदावक आहे की आपण दहा मिनिटं सुद्धा त्या पाण्याजवळ, इंद्रायणीच्या पाण्याजवळ जर उभे राहिले तर आपल्याला चक्कर इतकी दुर्गंधी तिथे फेसाळलेली आहे. आणि खरंच आपण जे म्हणतो ना की इंद्रायणी रडत असेल अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. या बाबतीत सर्वप्रथम तर शासन उदासीन आहे. वारकरी हा कार्तिकी आणि आषाढीसाठी आळंदीमध्ये येतो. आता आषाढीच्या उत्सवासाठी कमीत कमी पाच लाखांचा वारकरी समुदाय इथे हजर राहणार. पंचवीस तारखेपासून प्रस्थान सोहळ्याची तयारी सुरू होते, समाज येणं सुरू होऊन जातो, वारकरी येणं सुरू होऊन जातात. पण आताची परिस्थिती अशी आहे की प्यायला तर पाणी नाहीच नाही शुद्ध, आणि अनेकोत्तम वर्ष झाले याच्या बाबतीत खूप आंदोलनं झालेत, खूप घोषणा झाल्या, पण अजूनही परिस्थिती जर पाहिली तर पंचवीस तारखेपासून सुरू होणाऱ्या या सोहळ्यासाठी शासनाने इतक्या सगळ्या मिटिंग घेतलेल्या असताना देखील आजची परिस्थिती अशी आहे की यंत्रणा उघडकीस आलेली आहे की आपण किती ढिसाळ आहोत आणि आपली औदासीन्य अवस्था इतकी झालेली आहे की आत्ता अगदी सात दिवसांच्या अगोदर पालकमंत्री महोदयांच्या सोबत झालेल्या मिटिंगमध्ये आळंदीकर ग्रामस्थ तथा संस्थान कमिटीने ही विनंती केली होती की यावेळेस इंद्रायणीवर जातीने लक्ष द्यावं आणि त्या मिटिंगमध्ये सांगितलेल्या घोषणांमध्ये किती तथ्य आहे आज आपल्याला दिसून पडेल. आमची विनंती आहे की इंद्रायणी ही आमची माता आहे. ज्याप्रमाणे प्रस्थान सोहळा, आळंदी तीर्थक्षेत्र, ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी हे पुण्यप्रद आहे, तेवढंच आम्हाला आळंदीचं पाणी, जल, ज्याचा संत स्पर्श झाल्यामुळे तीर्थ म्हणून आम्ही प्राशन करतो, निदान तेवढी तरी इंद्रायणी आम्हाला स्वच्छ द्यावी, आम्हाला त्याच्यात स्नान करता यावं, तीर्थ पुण्य मिळता यावं, एवढी आम्ही विनंती करतो. आणि खरं सांगतो की आता सुद्धा पालखी प्रस्थान ज्ञानेश्वर महाराज पंढरपूरकडे एकोणतीस तारखेला निघणार आहे आणि आजची जर तारीख पाहिली तर सहा दिवसांअगोदर हे शासनाच्या घोषणांचं भांडं उघडकीस आलेलं आहे असं आम्ही म्हणू. शांततेने, सौहार्दतेने अजूनही हा विषय समजून घ्यावा. संवेदनशील विषय, वारकऱ्यांची श्रद्धा आहे, नवे नवे आळंदीकर ग्रामस्थांच्या सुद्धा पाण्याचा प्रश्न आहे. अहो, लोकांना नदी पाहायला मिळत नाही. आळंदीमध्ये नदी असताना सुद्धा, वाहती नदी असताना सुद्धा तिचं पाणी प्राशन न करता यावं यापेक्षा दुर्भिक्ष कुठलं असेल.
तुम्ही अनेक वेळा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जिल्हा अधिकारी असतील यांच्याकडे सातत्याने तक्रारी केल्यात, काही सामाजिक संघटनेने बी तक्रारी केल्या, परंतु अधिकारी कुठेतरी मंत्र्यांच्या या आदेशाला केराची टोपली दाखवतात.
शंभर टक्के मी याच्यावर अजूनही कायम आहे की आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मीटिंग घेतली, त्या मीटिंगमध्ये सुद्धा आळंदीकर ग्रामस्थ, ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी यांनी ही विनंती केली. आताही तुम्ही पहा, आजचा शुक्रवार आहे, आम्ही शासनाला वारंवार मॅक्रो डिटेल्स देतोय की हा सगळा जो घाण प्रकार होतोय हा P C M C industrial एरियामधून होतोय आणि आपण जर याचे पहिले अवलोकन केलं, थोडं सूक्ष्म पद्धतीने पाहिलं तर हा सगळा सांडपाण्याचा घाट जो आहे, इतकं घाण पाणी केमिकलयुक्त, हे बरोबर गुरुवारी रात्री सोडलं जातं. आणि कार्तिकीमध्ये सुद्धा अनेक उत्तम संस्थानांनी, सामाजिक संस्था असतील, परत संस्थान कमिटी असेल, यांनी हे वारंवार दाखवून दिलेलं आहे की सोहळ्याच्या यात्रेच्या आदल्या गुरुवारच्या दिवशी हे सांडपाणी सोडलं जातं. परंतु तरीही मी तर असं म्हणेल की शासन असो, मंत्री महोदय असो, मुख्यमंत्री महोदय असो किंवा त्यांच्या हाताखालचे कर्मचारी असो, कदाचित यांना बैठकीपुरतं इंद्रायणी आणि तीर्थक्षेत्र माहीत असतं, त्यानंतर यांची औदासीन्यता असते. सरते शेवटी महाराज वारकऱ्यांची श्रद्धा आहे, तुम्ही इंद्रायणी स्वच्छ करून दिली नाही करून दिली तरी आम्ही तीर्थयात्रेला येणार. आमची एवढीच विनंती आहे की त्या वारकऱ्यांच्या बाबतीत विचार करावा, त्या ग्रामस्थांच्या बाबतीत विचार करावा. नवे नवे हेच इंद्रायणीचं जल ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीवर सुद्धा चढतं, त्या देवाला सुद्धा त्रास होऊ नये. धार्मिक बाब आहे, संवेदनशील बाब आहे. आणि जेव्हा आम्ही सरकारला धर्माच्या बाबतीत संवेदनशीलता आहे असं म्हणतो तेव्हा आजचा प्रकार हा खरंच दुःखदायक आहे, क्लेशकारक आहे.
काय भूमिका असणार आहे यापुढं? कारण की अनेक वेळा तुम्ही एवढा पाठपुरावा करूनही सरकार अजूनही त्याला गांभीर्याने घेत नाहीये. कुठेतरी दुसरा एक विषय आहे, सरकारने वारकऱ्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याचं या ठिकाणी घोषित केलंय. सरकार कुठेतरी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे, अशी टीका होती.
माझी विनंती आहे माझी विनंती आहे म्हणजे सरकारमधल्या सर्व मंत्र्यांना, त्यांनी अनुदान जाहीर केलं नाही केलं तो सध्याचा विषय आमचा खरंच नाही. आम्हाला महत्त्वाचं असं आहे की पंचवीस तारखेपासून प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार आहे. एकोणतीस तारखेला श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराज पंढरपूरकडे प्रस्थान करणार, आषाढी वारीला ऑफिशियली सुरुवात होणार आणि अशा वेळेस अगदी आजच्या या घडीला इंद्रायणीचं पाणी या प्रकारे प्रदूषित होणं हे कुठेतरी सरकारी औदासीन्य आहे. घोषणा कराव्यात, सगळ्या घोषणांचं आम्ही स्वागत पण करतो, परंतु आमची विनंती आहे एक नागरिक म्हणून, आळंदीकर ग्रामस्थ म्हणून, संस्थान कमिटीचा एक भाग म्हणून, एक वारकरी म्हणून, की घोषणा ह्या कुठेतरी कार्यान्वित करा. नवे नवे आम्हाला ओंजळभर का होईना साहेब, इंद्रायणीचं पाणी तीर्थ म्हणून प्राशन करू द्या, कारण हे पाणी जगद्गुरु तुकोबाराय महाराज, श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे, त्याची ती डिग्निटी राहू द्या.
निश्चितच या ठिकाणी आपण बघितलं की मंदिर देवस्थानचे मुख्य विश्वस्त निरंजननाथ महाराज यांनी सुद्धा आता सरकारकडे मागणी केलेली आहे की इंद्रायणीचं जल निदान आम्हाला वारीपुरता तरी स्वच्छ करून ते प्राशन करण्यापुरता द्यावं, अशी मागणी या ठिकाणी योगी निरंजननाथ महाराज यांनी केली. कॅमेरा पर्सन सुशांत बडू, दीपक चव्हाण, sudarshan marathi, Alandi.